प्रियांनो, तुम्ही आहात म्हणून ख्रिस्त तुमच्या कुटुंबात आला आहे. तुम्ही आहात, तुमचा विश्वास आहे म्हणून तुमच्या बरोबर ख्रिस्त तुमच्या कुटुंबात आहे. तुम्ही जर कुटुंबातून निघणार विश्वासणारे लोक, तर कुटुंबाचं कसं होणार? म्हणून त्याच ठिकाणात प्रभूला स्थापित करा, प्रभूला स्थापित करा आणि प्रभूसाठी आपलं अंतःकरण तयार करा. प्रभूला भक्तिभावे स्तुतीचा यज्ञ अर्पण करा, प्रभूची स्तुती करा, प्रभूच्या विश्वासामध्ये स्वतःला ठेवा आणि आपल्या प्रत्येक प्रत्येक कार्यात, प्रत्येक गोष्टीत प्रभूला उंच करा प्रिय. आणि देवाचं कार्य तुम्ही आपल्या डोळ्यानं पहा. देवाचा पुत्र जगाची पापे हरण करण्यासाठी या जगात आला आणि जे जे आले त्याच्या जवळ आपलं अंतःकरण घेऊन आले, आपलं जीवन घेऊन आले, आपला विश्वास घेऊन आले, ते बरे झाले असं पवित्र शास्त्रामध्ये आम्ही वाचतो आहे. प्रियांनो, आज आम्ही प्रभूच्या वचनात पाहत असताना जे अध्याय आम्ही वाचलाय, कलस्सैकरांस पत्र याचा पहिला अध्याय वचन 15 ते 23 या ठिकाणात प्रेषित पाऊल लिहितो. या वचनामध्ये प्रेषित पाऊल लिहितो, 15वं वचन, तो अदृश्य देवाचे प्रतिरूप आहे, तो सर्व उत्पत्ती ज्येष्ठ आहे. तो अदृश्य देवाचं प्रतिरूप आहे. अदृश्य देव आमचा परमेश्वर इथं उपस्थित आहे आणि त्याचं प्रतिरूप असलेला ख्रिस्त, ख्रिस्त त्याचं प्रतिरूप आहे. अदृश्य देवाचं प्रतिरूप कोण आहे? प्रभू येशू ख्रिस्त, ज्याने मनुष्याचं रूप घेतलं आणि तो आमच्यासाठी मानव बनून ह्या जगात आला. आणि प्रेषित पाऊल ह्या वचनामध्ये लिहितो, तो अदृश्य देवाचे प्रतिरूप आहे, तो सर्व उत्पत्ती ज्येष्ठ आहे. सर्व उत्पत्तीमध्ये ज्येष्ठ प्रभू येशू ख्रिस्त आहे असं प्रेषित पाऊल ह्या वचनामध्ये लिहितो. प्रियांनो, आज तुम्ही त्या ख्रिस्तावर विश्वास ठेवला आहे, ख्रिस्तावर विश्वास ठेवला आहे आणि ख्रिस्त तुमचा तारणारा आहे. ख्रिस्तानच तुम्हाला पापाच्या दास्यातून सोडवून आणला आहे, ख्रिस्तानच तुम्हाला राखला आहे, ख्रिस्तानच तुमच्यासाठी प्राण दिला आहे आणि सैतानाच्या दास्यातून तुम्हाला सोडवलं आहे. जगात देवाचं श्रेय मनुष्याला देऊ नका. प्रियांनो, हा आमचा देव परमेश्वर, त्याचा पुत्र येशू ख्रिस्त, त्याचा हा वधस्तंभ, हा तुम्हाला आज काही प्रेरणा देतो. विजयामध्ये चालावं हा ख्रिस्ताचा विजयाचा वधस्तंभ आहे. याच वधस्तंभावर येशूने प्राण दिला आणि पुन्हा तिसऱ्या दिवशी मरणातून उठला. आज तुमचे कोणत्याही प्रकारचे दुःख, व्याधी, संकट असतील ते आज तुम्ही ख्रिस्ता पुढे टाका. आज तुमचं जीवन तुम्ही ख्रिस्ताला द्या प्रियांनो. आज तुमच्या आवश्यकता आणि गरजा स्वर्गीय भांडारातून पुरवण्यासाठी तो सामर्थ्यवान देव आहे. प्रियांनो, तुमचा वेळ भांडणात, तंडणात, शिवीगाळी, इतरांच्या गोष्टी करण्यात घालवू नका. तुमचा वेळ घालवा देवाच्या वचनात. तुमचा वेळ घालवा देवाच्या वचनात. तुमचा वेळ घालवा प्रार्थनेमध्ये आणि तुमचा वेळ घालवा प्रभूला आपल्या जीवनामध्ये उंच करण्यामध्ये. प्रियांनो, आज ही सुंदर वेळ देवानं तुम्हाला दिली आहे, सुंदर वेळ दिली आहे. आज तुम्ही प्रभूच्या मंदिरात आला आहात. आज देवबाप ह्या वचनाद्वारे तुमच्याशी बोलतो आहे. प्रियांनो, तो अदृश्य देवाचे प्रतिरूप आहे, तो सर्व उत्पत्ती ज्येष्ठ आहे. कारण आकाशात व पृथ्वीवर असलेले दृश्य व अदृश्य असलेले राजे, अधिपती, सत्ताधीश किंवा अधिकारी असलेले जे काही आहे ते सर्व त्याच्यामध्ये निर्माण झाले आहे. सर्व काही त्याच्यामध्ये निर्माण झाले आहे ख्रिस्तामध्ये. प्रियांनो, कसं हे वचन आहे, प्रार्थनेचं केवढं मोठं सामर्थ्य आहे. आज तुमचे अधिकारी, ज्या अधिकारी खाली तुम्ही काम करत आहात, ज्या मालकीनबाईच्या हाताखाली तुम्ही काम करत आहात, त्यांचं अंतःकरण देवाने बनवलं आहे. तुम्ही प्रार्थनेत ठेवा स्वतःला. अंतःकरण परिवर्तित करणारा देव आहे. तुमच्या अधिकाऱ्यांचे मन तो परिवर्तित करेल. तुम्ही ज्या ठिकाणात काम करता, सेवा करता, त्या ठिकाणात त्या तुमच्या अधिकाऱ्यांचे तो मन परिवर्तित करेल. आणि इथं देवाचं वचन म्हणतं, कारण आकाशात व पृथ्वीवर असलेले दृश्य व अदृश्य असलेले राजे, अधिपती, सत्ताधीश किंवा अधिकारी असलेले जे काही आहे ते सर्व त्याच्यामध्ये निर्माण झाले आहे. सर्व काही त्याच्यामध्ये निर्माण झाले आहे. तुमच्या शेजारी परमेश्वरानं कुणाला तरी ठेवलं आहे, देवाला ठेवलं. तुमचे मालक म्हणून प्रभून कुणाला तरी नेमलं आहे, ते प्रभून ठेवलं. तुमचे शिक्षक म्हणून प्रभून तुम्हाला कोणीतरी ठेवलं आहे, प्रभून ठेवले आहेत ते शिक्षक.
प्रियांनो, सर्व काही प्रभूने केलं, म्हणून त्याचा सन्मान करा, सन्मान करा. आपल्या जीवनामध्ये परमेश्वराला उंच करा. आणि पुढचं वचन 17वं, तो सर्वांच्या पृथ्वीचा, सर्वांनी पवित्र शास्त्र काढा. आणि मी वाचत आहे कलस्सैकरांस याचा पहिला अध्याय, आता वचन 17. तो सर्वांच्या पूर्वीचा आहे व त्याच्यामध्ये सर्व काही अस्तित्वात आहे. सर्व काही त्याच्यामध्ये अस्तित्वात आहे. प्रियांनो, धीर सोडू नका, सर्व काही त्याच्यामध्ये अस्तित्वात आहे. आमच्या कुटुंबाचा, आमच्या मुलाचा बदल होणार नाही, अहो होणार. तुम्ही देवाजवळ या, उपास प्रार्थनेत स्वतःला ठेवा. आमच्या कुटुंबाचा बदल होणार नाही, अहो होणार. तुम्ही अजून प्रार्थनेमध्ये स्वतःला ठेवलं नाहीये, देव तुमची प्रार्थना ऐकणार. आणि इथं सांगितलेलं आहे की तो सर्वांच्या पूर्वीचा आहे व त्याच्यामध्ये सर्व काही अस्तित्वात आहे. सर्व काही त्याच्यामध्ये अस्तित्वात आहे, सर्व काही. आज तुमचे मिस्टर बदलायचे आहे तर तुम्हाला प्रार्थनेमध्ये यावं लागेल. आज तुमच्या कुटुंबाला तुम्हाला बदलवायचं आहे तर तुम्हाला प्रार्थनेमध्ये वाढावं लागेल. असं समजू नका तो काय म्हणेल, हा काय म्हणेल. प्रार्थनेला गेल्यावर तुम्ही विश्वासातच नाही, तुम्ही मजबूत व्हा. विश्वासामध्ये तुम्ही मजबूत व्हा. आणि ज्या वेळेस तुम्ही विश्वासामध्ये मजबूत होता प्रियांनो, पवित्र आत्म्याचं सामर्थ्य तुमच्यामध्ये कार्य करतं. शक्ती प्राप्त होते, सामर्थ्य येते देवबापाचं आमच्या जीवनामध्ये. येशूचे शिष्य येशूच्या स्वर्गारोहणानंतर त्यांनी जगामध्ये ख्रिस्ताला गाजवलं, प्रार्थनेमध्ये त्यांनी वेळ दिला आणि पवित्र आत्म्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये कार्य करू लागलं. आज तो पवित्र आत्मा तुमचं मार्गदर्शन करेल प्रियांनो. हा पवित्र आत्मा तुमचं मार्गदर्शन करेल. त्याच्या वचनाच्या कुंपणात तो तुम्हाला चालवेल. तो सर्वांच्या पूर्वीचा आहे, त्याच्यामध्ये सर्व काही अस्तित्वात आहे. तो शरीराचे म्हणजे मंडळीचे मस्तक आहे. तो आधी मृतातून प्रथम जन्मलेला आहे, अशासाठी की सर्वांमध्ये त्याला प्राधान्य मिळावं. प्रियांनो, तो मरणातून उठलेला आहे. सर्वात प्रथम मरणातून उठलेला ख्रिस्त आहे. त्याच्यावर मरणाची सत्ता चालत नाही प्रियांनो. तो मरणातून जिवंत झाला आहे. देवाचा पुत्र ख्रिस्त मरणातून प्रथम उठलेला आहे असं इथं म्हणते. तो शरीराचे म्हणजे मंडळीचे मस्तक आहे. प्रियांनो, ही जी jesus चर्च मंडळी आहे, jesus चर्च ही मंडळी, या मंडळीचा मस्तक येशू प्रभू आहे, येशू ख्रिस्त. प्रियांनो, आज ह्या वचनावर तुम्ही विश्वास ठेवावा आणि विश्वासामध्ये वाढावं. प्रिय, इथं ख्रिस्ताची उपस्थिती आहे. तो शरीराचे म्हणजे मंडळीचे मस्तक आहे. तो आधी मृतातून प्रथम जन्मलेला आहे, अशासाठी की सर्वांमध्ये त्याला प्राधान्य मिळावे, अशासाठी की सर्वांमध्ये त्याला प्राधान्य मिळावं. प्रियांनो, मरणातून ख्रिस्त जिवंत झाला अशासाठी की सर्वांमध्ये त्याला प्राधान्य मिळावे. तुम्ही कशा प्रकारे ख्रिस्तावर विश्वास ठेवता, तुम्ही कशा प्रकारे देवावर अवलंबून राहता? प्रियांनो, आज ज्या प्रकारे अब्रामाची परीक्षा झाली, अब्राम विश्वासामध्ये उतरला. प्रियांनो, तुम्ही प्रभू बरोबर चालत असताना तुम्ही देखील परीक्षेमध्ये उतरावं, पास व्हा. जगामध्ये देवाचा प्रतिस्पर्धी आहे तो सैतान. त्याच्या मार्गाने आपण चालू तर आपलं वाटोळं होईल. प्रिय, कधी कधी आम्ही जे निर्णय घेतो ते देवाला आवडत नाही, म्हणून आपल्या हातातलं कामकाज तो काढून घेतो, बंद करतो. म्हणून आपण कोणतंही कामकाज करत असताना प्रार्थनेने त्याची सुरुवात करावी, त्या कामाला देवाच्या हातात द्यावं, देवाकडून साह्य मागावं. आणि ज्या वेळेस आपण देवबाप्पाकडून साह्य मागतो प्रियांनो, तो देव आम्हाला सर्व गोष्टीचा पुरवठा करतो आणि त्याची उपस्थिती आमच्या जीवनात तो देतो. तुम्ही ख्रिस्ताचा प्रकाश आहात, म्हणून त्या प्रकाशामध्ये तुम्ही स्वतःला ठेवा. तुम्ही ख्रिस्ताच्या प्रकाशात तुम्ही स्वतःला ठेवा. कदाचित सैतानाच्या मार्गाने चालत असताना सैतान तुम्हाला आंधळ करतो. जगातल्या देवाच्या वचनाच्या आणि विश्वासाच्या गोष्टी तुम्हाला दिसत नाही. प्रियांनो, सैतानाच्या मार्गाने तुम्ही जाऊ नका. सैतान फसवणारा आहे, सैतान फसवणारा आहे. ज्यावेळेस तुम्ही सैतानाच्या मार्गाने जाता प्रियांनो, तुमच्यामध्ये देवाचा आत्मा कार्य करत नाही, कारण देवाचा प्रतिस्पर्धी आहे सैतान.
त्याच्या मार्गानं कधीच जाऊ नका. शांतीच्या मार्गानं जा, ख्रिस्ताच्या मार्गानं जा. ख्रिस्ताला तुम्ही तुमच्या जीवनामध्ये स्थान द्या प्रियांनो, आणि त्याच्या मार्गानं तुम्ही चाला. प्रियांनो, आज वचनामध्ये आपण पुढे जात असताना गलतीकरास पत्र्याचा दुसरा अध्याय आणि वचन 16 मध्ये देवाचं वचन आपण वाचणार आहोत. त्याच्या आधी आपण इफिसकरांचं पत्र काढूया. गलतीकरास जर काढलं असेल तर ठेवा तसंच. इफिसकरास पत्र पहिला अध्याय आणि इथं आपण 22 आणि 23 वचन वाचणार आहोत. आणि इथं लिहिलेलं आहे, प्रेषित पाऊल लिहितो, इफिसकरास पत्र्याचा पहिला अध्याय 22 आणि 23, त्याने सर्व काही त्याच्या पायाखाली ठेवले आहे. त्याने म्हणजे कुणी? देवाने. देवाने सर्व काही त्याच्या पायाखाली ठेवले आहे. कुणाच्या? येशू ख्रिस्ताच्या पायाखाली जगातल्या सर्व गोष्टी ठेवल्या आहेत. तुम्ही मागा आणि तो देणार. तुम्ही मागा आणि त्या तुम्हाला मिळणार. तुम्ही मागा त्या मिळणार. तुम्ही त्या गोष्टी मागू नका की त्या देवाला आवडत. तुम्ही मागा शिक्षण. काय मागा? शिक्षण. प्रभू, माझ्या मुलाला शिक्षित कर, शिक्षण दे, बुद्धी दे, ज्ञान दे, माझ्या नातूला नातींना मोठं कर. तुमचे लेकरं चांगल्या मार्गात राहावे त्यासाठी प्रार्थनेची खूप गरज आहे. प्रियांनो, देवानं चांगले मार्ग आपल्यासमोर ठेवले आहेत. आशीर्वादाच्या मार्गानं आपण जावं प्रिय. चांगले मार्ग सोडून आपण सैतानाच्या मार्गात भटकायचं हा देवाचा अपमान करण्यासारखा आहे. प्रिय, तुम्हाला आता देवाची ओळख आहे म्हणून तुम्ही देवाच्या मार्गाने चाला. सैतानाच्या मार्गात आम्हाला भटकायचं नाहीये. ज्यावेळेस देवाचा सेवक, त्याचं नाव स्तेफन, प्रेषितांच्या कृत्यामध्ये आम्ही वाचतो, त्याला दगडमार करण्यात आला. त्यावेळेस त्याने गुडघे टेकले आणि पाहिलं की त्याच्यासाठी स्वर्ग उघडला आहे. मरताना देवासाठी मरणाऱ्यांसाठी स्वर्ग उघडतो. आमेन. पवित्र शास्त्र काढूया.
इफिसकरांस पत्र्याचा पहिला अध्याय वचन 22, त्याने सर्व काही त्याच्या पायाखाली ठेवले आणि त्याने सर्वावर मस्तक असे व्हावे म्हणून त्यास मंडळीला दिले. मंडळीला दिले, ख्रिस्ताला मंडळीला दिले. ख्रिस्त आमचा झाला, मध्यस्थ झाला, आमच्यासाठी देव बाप्पाजवळ मध्यस्थी करणारा ख्रिस्त परमेश्वरानं मंडळीला दिलं ख्रिस्ता. म्हणून त्याच्या ह्या प्रभू भोजनाची आम्ही सहभागिता ठेवावी. सहभागी व्हावं, चर्चमध्ये प्रार्थनेला यावं, प्रार्थनेमध्ये सहभागी व्हावं. म्हणून त्याने त्या मंडळीला दिले. हीच त्याची शरीर, हेच त्याचे शरीर, जो सर्वांना सर्व काही भरतो, त्याने ती भरलेली आहे. 23 वचन जर तुमच्याकडे असेल तर वाचावं.
हीच त्याचे शरीर, जो सर्वांनी सर्व भरतो, त्याने ती भरलेली आहे.
प्रियांनो, हेच त्याचं शरीर. कोण? मंडळी. आमेन. हीच त्याचं शरीर, मंडळी त्याचं शरीर. तुम्ही ख्रिस्ताची मंडळी, ख्रिस्ताचं शरीर झाला आहात. तुम्ही ख्रिस्ताचं शरीर झाला आहात. तुम्ही आजारी होते, आता आजारी नाही राहणार. ज्यावेळेस ख्रिस्ताचं शरीर होता त्या. म्हणून चर्च मध्ये येणं गरजेचं आहे. आमेन. चर्च सोडू नका. पहा वचन पहा प्रियांनो, इथं सांगितलेलं आहे हीच त्याचे शरीर, मंडळी त्याचं शरीर. आमेन. मंडळी, मंडळी, ख्रिस्ती मंडळी त्याचं शरीर, जो सर्वांनी सर्व काही भरतो त्याने ती भरलेली आहे. तुम्ही आजारी नाही राहत. मंडळी सहभागी झाल्यावर तुम्ही आजारी नाही राहत. ख्रिस्ताचं शरीर होता, मग ख्रिस्ताचं शरीर ख्रिस्त आजारात नाही राहू दे. आमेन. ख्रिस्ताचं शरीर आजारात नाही राहत प्रियांनो, तो प्रत्येकाला आरोग्य देतो. म्हणून चर्च मध्ये दर आठवडी आलं पाहिजे. चालता चालता तुम्ही बरे होणार, तुमचे गुडघे मजबूत होणार, तुमचे हात मजबूत होणार, सर्व प्रकारचे आजार निघून जाणार, कारण तुम्ही ख्रिस्ताचे शरीर झाला आहात आणि ख्रिस्त आमचा काय झाला? मस्तक झाला आहे. एवढं मोठं सामर्थ्य आहे देवाचं आमच्यामध्ये. म्हणून तुम्ही निवडलेले आहात, निवडलेले आहात. प्रभूमध्ये स्वतःला ठेवा, प्रभूपासून आशीर्वाद घ्या प्रियांनो. कुणी लोक म्हणतात या आठवडी आपण गेलो होतो, मग या आठवडी नाही गेलो तरी चालतं. नाही प्रियांनो, तुम्ही ख्रिस्ताचे शरीर झाला.
याही आठवडी यायचं, पुढच्याही आठवडी यायचं, त्याही आठवडीत यायचं. मंडळीचं मस्तक ख्रिस्त आहे, मंडळी त्याचं शरीर आहे. मग येशूचं शरीर येशूचं मस्तक आहे, ख्रिस्त मंडळीचा मस्तक इथं आहे. मग शरीराने एकत्रित झालं पाहिजे. आमेन. तुम्ही आजारी राहणार नाही. हेच आहे ख्रिस्ताचं वचन. तुम्ही ज्या वेळेस चर्च मध्ये येता तुम्ही ख्रिस्ताचं शरीर होता. आणि प्रेषित पौल तेच लिहितो, हीच त्याचे शरीर जो सर्वांनी सर्व काही भरतो त्याने ती भरलेली आहे. मंडळी सर्व काही त्याने ती भरलेली आहे. पवित्र आत्म्या देतो परमेश्वर आमच्यामध्ये आणि चांगलं आरोग्य देतो की आम्ही आरोग्यामध्ये असावं, शांतीमध्ये असावं. तो शांतीने भरतो आणि पवित्र आत्म्याच्या अनुग्रहात तो चालवतो प्रियांनो. आणि म्हणून आम्ही त्याच्यामध्ये चालत असावं. इब्रीकरांस पत्र्याचा दुसरा अध्याय वचन 16, तरी मनुष्य नियमशास्त्रातील कृत्यांनी नीतिमान ठरत नाही असं प्रेषित पौल लिहितो, तर येशू ख्रिस्तावरील विश्वासाच्या द्वारे ठरतो. हे जाणून आम्ही ख्रिस्त येशूवर विश्वास ठेवला, ह्यासाठी की आम्ही ख्रिस्तावरील विश्वासाने नीतिमान ठरावे. प्रियांनो, इथं प्रेषित पौल लिहितो की ख्रिस्तावरील विश्वासाने आम्ही नीतिमान ठरावे. आम्ही विश्वास ठेवावा ख्रिस्तावर आणि ख्रिस्ताच्या विश्वासावरील विश्वास ठेवण्याने आम्ही नीतिमान ठरतो. आम्ही पुढे जाऊया, पुन्हा आपण येऊया वचनाकडं. कलस्सैकरांस पत्र्याचा 15वा अध्याय, पहिला अध्याय आणि 18वं वचन आपण वाचलं, 19वं वचन आपण वाचणार आहोत. कारण त्याच्या ठाई सर्व पूर्णता वसावी, कारण त्याच्या ठाई सर्व पूर्णता वसावी, ख्रिस्ताच्या ठाई सर्व पूर्णता वसावी. ख्रिस्त हा पूर्ण आहे प्रियांनो. ख्रिस्ताने पवित्र शास्त्र पूर्ण केलं. ख्रिस्तानं आम्हाला पापाच्या दास्यातून सोडवलं. ख्रिस्ताने आम्हाला सांभाळलं. ख्रिस्ताने आम्हाला आरोग्य दिलं. आणि 20वं वचन, आणि त्याच्या वधस्तंभावरील रक्ताच्या द्वारे शांती करून त्याच्याद्वारे जे सर्व काही आहे ते सर्व पृथ्वीवर असो किंवा स्वर्गातील असो, त्याच्या स्वतःबरोबर त्याच्याद्वारे समेट करावा, हे पित्याला बरे वाटले. आमेन.